तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की चारूहास आणि भुवनेश्वरी मस्तपैकी सजून धजून दोघेही अधिपतीकडे गेलेले असतात. तर इकडे अक्षरा ओंकार आणि शिवानीला म्हणत असते की बाबा म्हणत होते मी काहीतरी करतो, मी काहीतरी बघतो, त्यांनी भलतं सलतं तर काही वेगळं केलं नसेल ना? तर इकडे अधिपतीचे बाबा अधिपतीला म्हणत असतात की भुवनेश्वरीला जे हवं ते मी द्यायचं ठरवलं आहे आणि त्याच्या बदल्यात तिला मला काय पाहिजे ती ती देणार आहे. त्यानंतर अधिपती म्हणतो की काय पाहिजे तुम्हाला? तेव्हा त्याचे बाबा म्हणतात की तुझा संसार. आणि हे ऐकून अधिपती जरा विचारातच पडलेला असतो. तर आता अक्षरा येऊन ह्यांचं लग्न होऊन देते की नाही हे आपल्या येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.